Preview, preview, preview.
हं.
हा सर, पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय?
या दानिश भैया खरंच.
हां, सुरू.
पत्रकार हा.
एक ते एक ते दीड मिनिटामध्ये सांगा.
हा.
ज्येष्ठ नेते शब्बीर अन्सारी साहेब जे ओबीसीची चळवळीला चाळीस पंचेचाळीस वर्ष ते जगलेले आहेत आणि सोबतच त्यांनी काही वर्षापूर्वी औकाफच्या ज्या जमिनी आहेत ते बेकायदेशीर भूखंड भूमाफियाच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी तहरीक औकाफ नावाची संघटना स्थापन केलेली आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधले चौपन्न महत्त्वाचे प्रकरणं आम्ही वक्फ बोर्डाकडे दिले होते. सहा महिन्यापूर्वी वक्फ बोर्डानं आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्यातले सात प्रश्न प्राधान्यानं आम्ही सोडवण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं असताना फक्त एकच लोणावळ्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे, त्यासाठी त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. पण उर्वरित सहा प्रश्न येणाऱ्या नऊ तारखेला आम्ही सोडूत असं शब्बीर अन्सारी साहेबाला वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ॲश्युअर करण्यात आलेलं आहे. आज आम्ही त्यांना ही चेतावणी देण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहोत की त्या सहाच्या सहा प्रकरणामध्ये नऊ तारखेच्या बैठकीमध्ये जर निर्णय घेऊन ते मार्गी लावण्यात आले नाही तर तहरीक औकाफच्या वतीने वक्फ बोर्डाचे चेअरमन असलेल्यांच्या बीड येथील निवासी त्यांच्या घरावर घेराव करण्याचं काम तहरीक औकाफ करेल आणि फक्त चेअरमन पुरतं नव्हे तर सर्व वक्फ बोर्डाच्या मेंबरां मेंबर्स आहेत त्यांच्या घरावर सुद्धा घेराव होईल आणि जेवढे मेंबर ऑफ पार्लमेंट आहे त्यांच्याही घराचा घेराव करण्याचं आवाहन आज आम्ही तहरीक औकाफच्या वतीनं करत आहोत.
सर, बिलोलीची कोणती मस्जिद आहे जी अतिक्रम केलेली आहे?
नांदेड जिल्ह्यातल्या त्या सातमध्ये नांदेड जिल्ह्यातले दोन प्रकरणं आहेत, दुलेशा रहमान मस्जिद या आणि दर्गा याच्या अखत्यारीमध्ये पस्तीस एकरहून अधिक जमीन होती, पण आता फक्त बा बावीस एकर जमीन तिथं मोकळी आहे. बाकी सगळे भूखंड भूमाफियांनी विकून टाकलेले आहेत. आता हे बावीस एकर तरी शाबीत राहावी म्हणून स्थानिक नागरिकांची समिती तिथं लढत आहे एम ए हाफिजच्या नेतृत्वामध्ये. आणि असंच बिलोलीमधली ऐतिहासिक मशीद आहे, त्या मशिदीच्या अडीच एकरच्या जमिनीवर जे महत्त्वाचं प्रत्येक चॅनलनं ज्याच्यावर स्टोरी केली, इतकं इतिहासाची धरोहर म्हणवणाऱ्या त्या मशिदीच्या सभोवताली हायवेला लागून अडीच एकरवर शेकडो दुकानं बांधून ते दुकानाचा इलिगल पद्धतीने किराया वसूल करून निवडक लोक खात आहेत, तर ती जमीन मोकळी करा, विद्रुपीकरण थांबवा आणि तिथून येणारा प्रत्येक रिव्हेन्यू हा मस्जिदच्या समितीला आणि मस्जिदच्या पेशइमाम आणि मौजनला आणि मस्जिदच्या देखरेखीवर खर्च व्हायला पाहिजे. ही लढाई तहरीक औकाफ लढत आहे.